नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण धर्मादाय आयुक्तालय भरती 2025मध्ये जेवढे काही GKचे आणि चालू प्रश्न हे विचारण्यात आले होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. IMP प्रश्नात जे काही आणखीन पेपर बाकी आहेत बघा, तर त्यामध्ये देखील हेच प्रश्न विचारले जातील. त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आपण माहितीसकट या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. दोन तीन जे पॉईंट आहेत बघा, जसं की मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क वगैरे, तर त्यातले प्रश्न जवळपास प्रत्येक पेपरमध्ये हे विचारण्यात आलेले आहेत, तर त्यामध्ये आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. प्रश्न पहिला विचारण्यात आला होता बघा, 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही कोठे करण्यात आली होती किंवा कोठे झाली होती? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय अ, मुंबई या ठिकाणी. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही कोठे झाली होती? तर मुंबई या ठिकाणी झाली होती. तारीख होती 26 डिसेंबर 1885 साली. कोणत्या ठिकाणी? तर मुंबईच्या गोकुळदास तेजपाल कॉलेजच्या सभागृहात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही करण्यात आली होती. संस्थापक कोण आहेत? ॲलन ह्यूम व दादाभाई नौरोजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक आहेत. लक्षात असू द्या, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? IMP प्रश्न विचारला जातो बघा. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते उमेश चंद्र बॅनर्जी. आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरवण्यात आले होते? कमेंट करून सांगायचं आहे. सध्या अध्यक्ष कोण आहेत? मल्लिकार्जुन खरगे आहेत बघा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहेत? मल्लिकार्जुन खरगे. दुसरा प्रश्न विचारला होता, प्रसिद्ध केसरी वृत्तपत्र हे कोणत्या वर्षी प्रकाशित झालं होतं? तर प्रसिद्ध केसरी वृत्तपत्र हे पर्याय अ 1881 साली बघा प्रसिद्ध किंवा प्रकाशित झालं होतं. केसरीसोबत मराठा वृत्तपत्र देखील प्रकाशित हे करण्यात आलं होतं. लक्षात असू द्या, 1881 साली केसरी व मराठा हे वृत्तपत्र 1881 साली प्रकाशित झालं होतं. संस्थापक कोण आहेत? बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक हे संस्थापक आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये जर आपण ठळक मुद्दे पाहिले तर ठळक मुद्दे असे होते, ब्रिटिशांच्या अन्यायकारक धोरणांवर टीका करणे, भारतीय स्वराज्याची संकल्पना आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा जो काही विचार होता बघा, तर तो याच वेळी प्रसिद्ध झाला होता. हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत बघा, केसरी व मराठा वृत्तपत्राशी संबंधित ही त्यामधली ठळक मुद्दे होती. केसरी हे मराठी भाषेत प्रकाशित होत होतं आणि मराठा हे इंग्रजी भाषेत प्रकाशित होत होतं. दोन्ही महत्त्वाचे आहेत बघा. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. या धर्मादायमध्ये नाही तर इतर ज्या काही परीक्षा होतात पोलीस भरती वगैरे, तर त्यामध्ये असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी धर्मादाय नव्हेच तर पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी हा सेशन महत्त्वाचा असणार आहे.
संस्थापक आपण पाहिले. पहिले संपादक कोण होते? तर गोपाल गणेश आगरकर होते पहिले संपादक. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हे झालं केसरी व मराठा. सॉरी, एक प्रश्न राहिला या ठिकाणी कव्हर करायचा. प्रकाशित कोणत्या ठिकाणी झालं होतं? तर पुणे या ठिकाणी प्रकाशित झालं होतं. बघा, पुणे या ठिकाणी वृत्तपत्र हे पुणे या ठिकाणी प्रकाशित झालं होतं. दुसरा पॉईंट असतो बघा तो मराठीतील पहिलं वृत्तपत्र. तर मराठीतील पहिलं वृत्तपत्र होतं दर्पण. लक्षात ठेवायचं आहे, दर्पण जे 1832 साली किंवा 1832 साली प्रकाशित झालं होतं. मराठीतील पहिलं वृत्तपत्र दर्पण हे 1832 साली प्रकाशित झालं होतं. संस्थापक कोण आहेत? बाळशास्त्री जांभेकर. लक्षात ठेवायचं आहे, बाळशास्त्री जांभेकर हे त्याचे संस्थापक आहेत. त्यांना बघा मराठी पत्रकारितेचे जनक देखील म्हटलं जातं. कोणास म्हटलं जातं? बाळशास्त्री जांभेकर यांना. त्यानंतर देशातील जर आपलं पहिलं वृत्तपत्र पाहिलं, देशातील पहिलं, तर ते आहे the Bengal gazette. याचे संस्थापक कोण आहेत? जेम्स ऑगस्टस हिकी हे याचे संस्थापक आहेत, जे 1780मध्ये प्रकाशित झालं होतं. 1780. तिने आपण पाहिलेले आहेत. सुरुवात झाली होती केसरी वृत्तपत्र जे 1881 साली प्रकाशित झालं होतं. त्यानंतर मराठीतील पहिलं वृत्तपत्र दर्पण 1832 साली आणि भारतातील पहिलं वृत्तपत्र 1780 साली the Bengal gazette झालं. पुढचा तिसरा प्रश्न IMP topic. यावर प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जो काही म्हैसूरचा तह वगैरे आहे बघा, तर तो प्रत्येक पेपरमध्ये एक प्रश्न हमखास विचारण्यात आलेला आहे. त्यासाठी IMP topic आहे. याबद्दल जवळपास सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे आणि त्याच टॉपिकवर येणाऱ्या पेपरमध्ये देखील प्रश्न असेल एवढी 100% गॅरंटी. आज जो काही पेपर झाला बघा, तर त्यामध्ये देखील यावर प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. तो देखील भाग आपण नंतरच्या एपिसोडमध्ये कव्हर करणार आहोत. सुरुवातीला तिसरा प्रश्न पाहून घेऊया. मंगलोरच्या तहावेळी म्हैसूरचा शासक हा खालीलपैकी कोण होता? IMP प्रश्न आहे. तर मंगलोरच्या तहावेळी म्हैसूरचा शासक हा पर्याय ब टिपू सुलतान होता. कोण होता? टिपू सुलतान. लक्षात ठेवायचा आहे. यावेळी ब्रिटिश नेता कोण होता? ब्रिटिश नेता तर वॉरन हेस्टिंग्स होता. म्हैसूरचा शासक होता टिपू सुलतान आणि ब्रिटिश नेता होता वॉरन हेस्टिंग्स. लक्षात ठेवायचं आहे. हा जो काही मंगलोरचा तह होता बघा, मंगलोरचा तह हा कोणत्या वर्षी झाला होता असा प्रश्न विचारला तर 1784मध्ये मंगलोरचा तह हा झाला होता. लक्षात ठेवायचा आहे, IMP आहे. आता म्हैसूरचे एकूण युद्ध किती झाले आहेत? म्हैसूरचे युद्ध, हे जे काही म्हैसूरचे युद्ध आहे बघा, तर म्हैसूरचे युद्ध एकूण 4 झालेले आहेत, 4. लक्षात ठेवायचं आहे. त्याबद्दल देखील आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. सुरुवात पहिल्या हे जे काही मंगलोर तह चालू आहे बघा, तर त्याबद्दल थोडीशी माहिती कव्हर करून घेऊया. हे जे काही मंगलोरचे तह होते, तर या तहामुळे दोन्ही पक्षांनी एकमेकांकडून जिंकलेले प्रदेश हे परत केले होते. लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही पक्षांनी एकमेकांकडून जिंकलेले प्रदेश हे परत केले होते. त्यानंतर याच मंगलोरच्या तहावेळीच बघा दुसरे अँग्लो म्हैसूर युद्ध देखील संपलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, दुसरे अँग्लो म्हैसूर युद्ध हे त्याच वेळी संपलं होतं.
आता आपण म्हैसूरचे युद्ध पाहून घेऊया. म्हैसूरचे युद्ध, पहिलं युद्ध होतं म्हैसूरचं 1767 ते 1769 या वर्षामध्ये. कोणाच्यात होतं? हैदर अली व ब्रिटिश. हैदर अली व ब्रिटिश यांच्यामध्ये लढलं गेलं होतं पहिलं म्हैसूर युद्ध, ज्यामध्ये ब्रिटिशांचा पराभव झाला होता. बघा, ब्रिटिशांचा पराभव लक्षात ठेवायचा आहे. त्यामध्ये मद्रासचा तह झाला होता. पहिल्या युद्धामध्ये मद्रासचा तह झाला होता, लक्षात ठेवायचा आहे. त्या मद्रासच्या तहावेळी शासक कोण होते? तर हैदर अली होते. हैदर अली हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हा देखील प्रश्न आता पुढे विचारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरं युद्ध झालं होतं हैदर अली व नंतर टिपू सुलतान आणि कोणाविरुद्ध झालं होतं? तर ब्रिटिशांविरुद्ध झालं होतं. लक्षात ठेवायचं आहे, हैदर अली व टिपू सुलतान कोणाविरुद्ध? ब्रिटिशांविरुद्ध झालं होतं. यामध्ये हैदर अलीचा मृत्यू झाला होता आणि नंतर टिपू सुलतान हा उतरला होता आणि त्याने देखील ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारलं होतं. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. याचं कारण काय होतं? तर मद्रास तहाचे उल्लंघन. मद्रास तहाचे उल्लंघन हे दुसऱ्या युद्धासाठी कारणीभूत ठरलं होतं. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या कालखंडात? तर 1780 ते 1784मध्ये दुसरे म्हैसूर युद्ध हे झालं होतं. त्यानंतर मंगलोर तह झाला होता, मंगलोर तह. आता येऊया तिसऱ्या युद्धाकडे. तिसरे युद्ध झालं होते 1790 ते 1792मध्ये. कोणाविरुद्ध? टिपू सुलतान ते ब्रिटिश. यामध्ये ब्रिटिशचा कोण होता? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस हा ब्रिटिशांचा होता. या दोघांमध्ये युद्ध झालं होतं, टिपू सुलतान व ब्रिटिश. लक्षात ठेवायचं आहे. चौथं युद्ध होतं, हा कोणता तह? तर श्रीरंगपट्टणम तह. पहिल्या युद्धावेळी म्हैसूरचा तह झाला होता, दुसऱ्या युद्धावेळी मंगलोर तह झाला होता, तिसऱ्या युद्धावेळी श्रीरंगपट्टणम तह झाला होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि आता चौथे युद्ध झाले ते 1799मध्ये, ते टिपू सुलतान व लॉर्ड वेलस्ली यांच्यामध्ये झालं होतं. लक्षात ठेवायचं आहे, टिपू सुलतान व लॉर्ड वेलस्ली. यावेळी टिपू सुलतानचा मृत्यू झाला होता. बघा, टिपू सुलतानचा मृत्यू आणि म्हैसूर हे ब्रिटिशांच्या ताब्यात गेलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, म्हैसूर हे ब्रिटिशांच्या ताब्यात गेलं होतं. चारी म्हैसूर युद्धाची तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे, शासक लक्षात ठेवायचे आहेत. IMP आहे, यावर हमखास प्रश्न विचारले जातात, त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, जून 2025मध्ये नाटो शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर जून 2025मध्ये नाटो शिखर परिषद ही पर्याय ब हेग नेदरलँड. कोठे? हेग नेदरलँड या ठिकाणी जून 2025मध्ये नाटो शिखर परिषद ही आयोजित करण्यात आली होती. आता इतर ज्या काही परिषद आहेत बघा महत्त्वाच्या पर्यायांवर संबंधित, तर त्या आपण कव्हर करून घेऊया. पहिली होती Kuala Lumpur Malaysia. Kuala Lumpur Malaysia या ठिकाणी आशियान शिखर परिषद नुकताच पार पडलेलं आहे बघा, आशियान शिखर परिषद. आणि या शिखर परिषदेच्या वेळी भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा 2026 हे वर्ष भारत आसियान सहकारी वर्ष म्हणून बघा घोषित केले आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. गँगजो दक्षिण कोरिया या ठिकाणी आपेक शिखर परिषद, आपेक शिखर परिषद कोठे? तर गँगजो दक्षिण कोरिया. प्रिटोरिया दक्षिण आफ्रिका या ठिकाणी G20 शिखर परिषद. ह्या महत्त्वाच्या चार परिषद आहेत बघा, ज्या येणाऱ्या भरतीमध्ये पुन्हा विचारल्या जातील. पाचवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहेत? तर भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे ही पर्याय अ आयरिश राज्यघटनेतून बघा घेण्यात आलेले आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हा देखील IMP प्रश्न आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र आहे पर्याय ड NaCOH3. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे. ज्याला आपण काय म्हणतो तर खाण्याचा सोडा म्हणतो बघा, खाण्याचा सोडा, खाण्याचा सोडा म्हणतो सोडियम बायकार्बोनेटला. हे रासायनिक नाव आहे, सूत्र जर आपण पाहिलं आहे. त्यानंतर धुण्याचा सोडा, ज्याला सोडियम कार्बोनेट डेकाहायड्रेन, सोडियम कार्बोनेट डेकाहायड्रेन असं म्हणतात. त्याचं रासायनिक सूत्र आहे Na2CO3, Na2CO3 असं त्याचं रासायनिक सूत्र आहे. त्यानंतर सोडियम नायट्रेटचं रासायनिक सूत्र काय आहे? तर NaNO3 हे सोडियम नायट्रेटचं रासायनिक सूत्र आहे आणि सोडियम क्लोराईडचं आहे NaCl, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, मंगल पांडे हा कोणत्या इन्फंट्री बटालियनचा शिपाई होता? तर तो पर्याय अ 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री, 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री बटालियनचा तो शिपाई होता. कोण? मंगल पांडे, लक्षात ठेवायचा आहे. आठवा प्रश्न आहे, तुरीच्या डाळीच्या उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर तुरीच्या डाळीच्या उत्पादनात महाराष्ट्राचा देशात हा पहिला क्रमांक लागतो. कितवा? सॉरी, दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक कर्नाटकचा लागतो. पहिला क्रमांक कर्नाटकचा लागतो आणि महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या काळ्या जमिनीवर सर्वाधिक पीक हे कोणते घेतले जाते? तर महाराष्ट्राच्या काळ्या जमिनीवर सर्वाधिक पीक हे पर्याय ब कापूस. कापसाचे सर्वाधिक उत्पादन हे घेतलं जातं महाराष्ट्रामध्ये काळ्या जमिनीवर, हे लक्षात ठेवायचं आहे, IMP आहे. पुढचा दहावा प्रश्न होता, 1857च्या उठावात बिहारचे नेतृत्व कोणी केले होते? तर 1857च्या उठावात बिहारचे नेतृत्व हे पर्याय क कुंवरसिंह यांनी केले होते. 1857च्या उठावामध्ये बिहारचे नेतृत्व. कानपूरचे नेतृत्व कोणी केले होते? तर नानासाहेब यांनी केले होते. नानासाहेब यांनी कानपूरचे नेतृत्व केले होते. पुढचा आहे प्रश्न, समानतेच्या मूलभूत हक्काशी संबंधित भारतीय संविधानातील कलम कोणते आहे? IMP प्रश्न आहे. तर समानतेच्या मूलभूत हक्काशी संबंधित भारतीय संविधानातील कलम आहे पर्याय अ कलम 14. IMP आहे. सर्व कलम आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. सुरुवात समानतेच्या अधिकाराशी करून घेऊया. समानतेचा अधिकार कलम 14 ते 18 हे लक्षात ठेवायचं आहे. नक्की प्रश्न कोणता विचारला होता बघा ते माहिती नाही, परंतु असाच प्रश्न विचारला होता. जेवढे काही प्रश्न आपल्या हाती आले आहेत बघा, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही प्रश्न आपण मनाने घेतले आहेत, परंतु त्याच विषयाशी संबंधित आहेत. जसेच्या तसे असतील असे गॅरंटी नाही, परंतु त्याच विषयाशी संबंधित आहेत. प्रश्न असाच विचारला होता, डॅश डॅश संबंधित हक्क हे भारतीय संविधानातील कोणते कलम आहे असा प्रश्न विचारला होता. तर लक्षात ठेवायचा आहे, आपण तशाच संबंधीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करत आहोत. समानतेच्या मूलभूत हक्काशी संबंधित कलम पाहिला आहे कलम 14. समानतेच्या अधिकाराचे कलम आहेत 14 ते 18. त्यानंतर स्वातंत्र्याचा अधिकार 19 ते 22, शोषणाविरुद्धचा अधिकार 23-24, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार 25-28, सांस्कृतिक व शैक्षणिक 29-30 आणि संविधानिक उपायांचा अधिकार कलम 32. असे महत्त्वपूर्ण कलम आहेत बघा, जे मूलभूत हक्कांशी संबंधित आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक कलम लक्षात ठेवायचा आहे, कलम 31. तर भारतीय संविधानामध्ये कलम 31 हा मालमत्तेच्या हक्काशी संबंधित होता. महत्त्वाची गोष्ट सांगतोय बघा, कलम 31 हा मालमत्तेच्या हक्काशी संबंधित होता.
परंतु घटना दुरुस्ती 44 ही लक्षात ठेवायचं आहे. 44व्या घटना दुरुस्तीच्या अन्वये त्याला मूलभूत हक्कातून वगळण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, मूलभूत हक्कातून वगळण्यात आले आणि त्यानंतर त्यास घटनात्मक अधिकार देण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवायचे आहे, घटनात्मक अधिकार. आता प्रश्न विचारला जाईल, मालमत्तेच्या हक्कांशी संबंधित असलेले कलम 31 त्याला घटनात्मक अधिकार हा कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये देण्यात आला? तर 44वी घटना दुरुस्ती जी 1978 साली झाली होती बघा, 1978 साली, हे लक्षात ठेवायचं आहे, IMP आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, 1909 मध्ये अनंत कान्हेरेंनी जॅक्सनचा वध हा कोणत्या नाट्यगृहात केला होता? तर अनंत कान्हेरेवर एक प्रश्न विचारला होता, नेमका प्रश्न कोणता होता तर ते लक्षात नाही, फक्त जॅक्सनचा वध हा मेन टॉपिक होता त्यामध्ये, त्यासाठी सर्व माहिती आपण इथे कव्हर करून घेऊया. 1909 मध्ये अनंत कान्हेरेंनी जॅक्सनचा वध हा पर्याय क विजयानंद नाट्यगृह जे नाशिक या ठिकाणी आहे बघा, तर त्या ठिकाणी त्याचा वध केला होता, गोळ्या झाडून हत्या केली होती अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनची. लक्षात ठेवायचं. आता जॅक्सन कोण होता? तर तो नाशिकचा कलेक्टर होता, नाशिकचा जिल्हाधिकारी होता, ज्याचं विजयानंद नाट्यगृहामध्ये शारदा नाटकाच्या प्रयोगादरम्यान, संगीत शारदा या नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्याची हत्या करण्यात आली होती. कोणी केली होती? अनंत कान्हेरेंनी. केव्हा केली होती? 1909 मध्ये. कोठे? विजयानंद नाट्यगृह नाशिक या ठिकाणी. 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा 2024-25 या वर्षीसाठीचा कृषी विकास दर किती आहे? तर पर्याय ड 8.7% एवढा महाराष्ट्राचा 2024-25 या आर्थिक वर्षासाठी कृषी विकास दर आहे, लक्षात ठेवायचा आहे. 14वा प्रश्न आहे, लाला लजपतराय यांच्याबाबतचा चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर लाला लजपतराय यांच्याबाबतचा योग्य पर्याय आपण अगोदर कव्हर करूया. The people वृत्तपत्राची स्थापना कोणी केली होती? लाला लजपतराय यांनीच केली होती. पंजाब केसरी म्हणून कोणाची ओळख आहे? तर लाला लजपतराय यांनाच पंजाब केसरी म्हणून ओळखलं जातं. आणि सायमन कमिशनच्या विरोधात आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ते लाला लजपतराय यांनीच केलं होतं. आणि लाल बाल पाल या त्रिकुटातील सदस्य नव्हते का लाला लजपतराय? तर ते होते, म्हणजे पर्याय ब हे चुकीचं उत्तर आहे. लाल बाल पाल हे त्रिकुटातील सदस्य होते, इथे नव्हतं आहे, तर हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा 15 प्रश्न आहे, भारताचे 11वे राष्ट्रपती खालीलपैकी कोण होते? तर भारताचे 11वे राष्ट्रपती होते पर्याय ड APJ Abdul Kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती होते. सध्या भारताचे राष्ट्रपती कितवे आहेत? 15वे आहेत. कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. उपराष्ट्रपती कितवे आहेत? 15वे आहेत. कोण आहेत? CP Radhakrishnan.
पुढचा 16वा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य हे जोडण्यात आलेले आहेत? लक्षात ठेवायचं आहे, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य ही जोडण्यात आली आहेत? तर पर्याय अ, 42वी घटना दुरुस्ती. भारतीय संविधानात 42व्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य ही जोडण्यात आलेली आहेत. किती मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली होती 42व्या घटना दुरुस्तीनुसार? तर 10. लक्षात ठेवायचे आहे, सुरुवातीला 10 मूलभूत कर्तव्य ही जोडण्यात आली होती 42व्या घटना दुरुस्तीनुसार. केव्हा झाली होती? 1976 साली झाली होती बघा 42वी घटना दुरुस्ती. त्यानंतर 11वे मूलभूत कर्तव्य हे कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे जोडण्यात आले? तर पर्याय ड, 86वी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीनुसार 11वे मूलभूत कर्तव्य हे जोडण्यात आले होते. ही केव्हा झाली होती? 2002 साली झाली होती 86वी घटना दुरुस्ती, लक्षात ठेवायचं आहे. मूलभूत कर्तव्यांशी संबंधित कलम कोणते? तर 51A हे मूलभूत कर्तव्यांशी संबंधित कलम आहे, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 जे धर्मादाय आयुक्तालय भरती नुकतंच पार पडली बघा, तर त्यामध्ये विचारण्यात आलेले GKचे चालवण्याचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. पुढचा पेपर लगेचच घेणार आहोत. सुरुवातीला हा पेपर या ठिकाणी आपण कव्हर केला आहे. यामधलेच काही ते प्रश्न त्या परीक्षेमध्ये देखील विचारण्यात आलेले आहेत, ते देखील आपण संध्याकाळी कव्हर करणारच आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.